अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त आपण पाहणार आहे. अक्षय तृतीयाला दुपारी दोन वाजून बारा मिनिटापर्यंतच तृतीया तिथी आहे. तर आपण खरेदी कधी करायची याविषयीची शुभमुहूर्त मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अक्षय तृतीया म्हणजे कधीही न संपणारा, अक्षय म्हणजे कधीही न संपणारा. या दिवशी जे काही आपण करतो ते चिरकाल टिकून राहतं असं मानलं जातं. तर यंदा ही अक्षय तृतीया तीस तारखेला आलेली आहे. तीस तारखेला बुधवारी आलेले आहे. मंगळवारी एकोणतीस एप्रिल मंगळवारी सायंकाळी पाच वाजून चौतीस मिनिटापासून अक्षय तृतीया म्हणजे तृतीया तिथीचा शुभारंभ होतोय, तृतीया तिथी सुरू होते. ती बुधवारी तीस तारखेला दोन वाजून बारा मिनिटापर्यंत तृतीया तिथी आहे. उदय तिथीनुसार अक्षय तृतीया ही तीस तारखेला करायची आहे. आपल्याला खरेदी करायची आहे ती दिवसभर चालते. अक्षय तृतीयेला कोणताही मुहूर्त काही नसतो, परंतु इथं दोन वाजून बारा मिनिटापर्यंतच अक्षय तृतीया आल्यामुळे आपणाला नक्की कधी आपण खरेदी करायची, त्यानंतर आपल्या पूर्वजांना जे जेवण द्यायचं असतं, आंब्याचा नैवेद्य द्यायचा असतो, तो कधी किती वाजता द्यायचा याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. माझे तुम्ही यापूर्वीचे व्हिडिओ पाहिले असतील अक्षय तृतीयेचं, त्यामध्ये आंबा आपण आपल्या पूर्वजांना वडिलांना आंब्याचा आंब्याचा रस द्यायचा असतो, नैवेद्य दाखवायचा असतो आणि नंतर मग त्या दिवसापासून आंबा खायला सुरुवात करायची असते. याविषयीचे दोन तीन व्हिडिओ जुने आहेत. तर ते किती वाजता करायचं आणि आपण खरेदी क किती वाजता करायची, तर अशा प्रकारे आपण अक्षय तृतीयेचं हे खरेदी करायचे आहे. या दिवशी सोनं खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं, पण त्याचबरोबर चांदी, नवी वाहने, जमीन, फ्लॅट, इलेक्ट्रॉनिक वस्तू अशा अगदी व्यवसायाची सुरुवात करणे हे सुद्धा अत्यंत लाभदा लाभदायक आहे. खरं म्हणजे या दिवशी प्रत्येक खरेदी एक गुंतवणूक असते, श्रीमंतीसाठी, सर्व समृद्धीसाठी आणि भविष्याच्या उज्ज्वल परंपरेसाठी. तर मंडळी, तुम्ही काय खरेदी करणार आहात यंदाच्या अक्षय तृतीयेला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे आपण अक्षय तृतीयेला काय खरेदी करायचं, काय करायचं नाही याविषयीचे माझे जुने व्हिडिओ आहेत ते सुद्धा अवश्य पहा. त्यामध्ये अलीकडे सांगितलं जातं की सेंधव मीठ अक्षय तृतीयेला खरेदी करा, अक्षय तृतीयेला सेंधव मीठ खरेदी करा असं अलीकडच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितले गेलेलं आहे. तर अक्षय तृतीयेला सेंधव मीठ खरेदी करायचं तर त्याचं काय करायचं याविषयीची माहितीसुद्धा मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर तीस तारखेला अक्षय तृतीया आल्यामुळे आपण खरेदी करायची आहे ती दिवसभर चालते. अक्षय तृतीयेला मुहूर्ताची गरज नाही. त्या दिवशी जो आपला अभिजित मुहूर्त असतो तो सुद्धा नसतो अक्षय तृतीयेच्या दिवशी. तर सगळ्यात बघूया आपण पहिल्यांदा की आपले पितरांचं जे नैवेद्य आहे, म्हणजे आपल्या पितरांना म्हणजे आपल्या पूर्वजांना, आपल्या वडिलांना, जर आपले वडील वारले असतील तर त्यांना वडिलांना आंब्याचा जो नैवेद्य दाखवायचा असतो तो करा मिळतो आणि त्या करावर आंब्याचा नैवेद्य ठेवून आपण दुपारी बारा वाजता आपण द्यायचा आहे. म्हणजे पितरांना जेवण आपण दुपारी बारा वाजता द्यायचे आहे, कारण तृतीया तिथी ही दुपारी दोन वाजून बारा मिनिटापर्यंतच आहे, त्यामुळं दुपारी बारा वाजता आपण पितरांना भोजन द्यायचे आहे. सकाळी सूर्योदयापासून पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांनी सूर्योदय होतोय आणि तेव्हापासून आपला पहिला शुभमुहूर्त हा पाच वाजून एक्केचाळीस मिनटं ते आठ वाजून एकोणीस मिनिटापर्यंत आहे. पहिल्या खरेदीचा शुभमुहूर्त आहे तो पाच वाजून एक्केचाळीस मिनटं ते आठ वाजून एकोणीस मिनिटापर्यंत आहे पहिला शुभमुहूर्त. दुसरा शुभमुहूर्त आहे तो नऊ वाजून तेरा मिनटं ते बारा वाजून बा बारा वाजून सतरा मिनिटापर्यंत हा दुसरा शुभमुहूर्त आहे. हा शुभमुहूर्त तुम्ही खरेदीला अगदी उत्तम आहे, कारण दोन वाजून बारा मिनिटाच्या आतमध्ये येतो आहे, म्हणून तुम्ही नऊ ते बारा वाजेपर्यंतसुद्धा सगळी खरेदी करू शकता. आज अक्षय तृतीयेला अभिजित मुहूर्त नसतो. अभिजित तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अभिजित मुहूर्त आहे तो अक्षय तृतीयेला नसतो, तर सगळा पूर्ण दिवस शुभ असतो. तर या दिवशी अभिजित मुहूर्त नसतो, त्यामुळे सर्व दिवसभर तुम्ही शुभ मुहूर्त शुभ आहे आणि त्या दिवशी तुम्ही पूर्ण दिवसभर तुम्ही खरेदी करू शकता. परंतु ज्यांना त्यातल्या त्यात अजून जर तृतीया तिथीलाच जर खरेदी करायची असेल तर दोन वाजून बारा मिनिटापर्यंत आपण खरेदी करायची आहे. दुपारी बारा वाजून सतरा मिनिटापर्यंत तुम्हाला पहिली खरेदी दुसरी खरेदी सांगितली. आता तिसरी जी खरेदी आहे ती तिसरी खरेदी एक वाजून सत्तावन्न मिनिटापासून ते दोन वाजून बारा मिनिटापर्यंत आहे. यापुढे तृतीया तिथी नाही, त्यामुळे आपण दिवसभर खरेदी करू शकता. परंतु दोन वाजून बारा मिनिटाच्या आत जर तुम्हाला खरेदी करायची असेल, तृतीया तिथीलाच खरेदी करायची असेल, अक्षय तृतीया तिथीलाच खरेदी करायची असेल तर आपण दोन वाजून बारा मिनिटापर्यंत खरेदी करू शकतो अक्षय तृतीयाला. तर अक्षय तृतीयेच्या या शुभमुहूर्तावर आपण खरेदी करा, लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घ्या. आणि आपले जे पूर्वज आहेत, ते पूर्वज म्हणजे वडिलां, जर तुमचे वडील वारले असतील तर त्यांना बारा वाजायच्या बारा वाजेपर्यंत आपण आंब्याचा नैवेद्य हा द्यायचा असतो. पुरणपोळीचा स्वयंपाक करून त्याच्यावर आंबा ठेवून तो करावर ठेवायचा. त्याविषयीसुद्धा माझे जुने व्हिडिओ आहेत, तो अवश्य पहा. आणि अशा प्रकारे आपण आंबा आपल्या पूर्वजांना खायला घालून नंतरच मग आपण खायचा असतो. अशा प्रकारचं हे शुभमुहूर्त आहेत. तर बारा वाजता तुम्ही आंब्याचा नैवेद्य दाखवा आणि दुपारी दोन वाजून बारा मिनिटापर्यंत शुभमुहूर्त आहेत, त्या शुभमुहूर्तावर आपण अक्षय तृतीयेला जे काय आपली खरेदी असेल ते करू शकता.
दिवसभर केली तरी चालते, पण अक्षय तृतीया हा तृतीया जो जो तृतीयाची तिथी आहे ती दुपारी दोन वाजून बारा मिनटापर्यंत असल्यामुळे आपण दुपारी दोन वाजून बारा मिनटापर्यंत अक्षय तृतीय अक्षय तृतीयेला खरेदी करू शकता. या दिवशी यमगंठ आणि राहुकाळ हे जे मानणारे लोक आहेत, यमगंठ आणि राहुकाळ मानणारे लोक आहेत, त्यांनी यमगंठ आठ वाजून वीस मिनटापासून आठ वाजून वीस मिनटाला सकाळी यमगंठ ते नऊ वाजून तेरा मिनटापर्यंत यमगंठ आहे, तर या वेळेत आपण खरेदी करू नये. जे यमगंठ मानणारे आहेत त्यांच्यासाठी. राहुकाळ मानणारे आहेत त्यांनी दुपारी बारा वाजून अठरा मिनटापासून ते एक वाजून सत्तावन्न मिनटापर्यंत आपण खरेदी करू नये. त्याच्या पुढं तुम्हाला पुढचा तिसरा मुहूर्त सांगितलेला आहे, एक वाजून सत्तावन्न मिनटं ते दोन वाजून बारा मिनटं. अशा प्रकारे यमगंठ आणि राहुकाळ जी लोकं पाळतात त्यांनी या वेळेत आपली खरेदी करू नये. आणि अशा प्रकारे ह्या अक्षय तृतीयेला आपण मुहूर्त बघायची वेळ नसते, परंतु काही लोकांसाठी ज्यांना तृतीयालाच हे करायचं आहे, श खरेदी करायची आहे, त्यांनी त्यांच्यासाठी दोन वाजून बारा मिनटापर्यंत आपण खरेदी करायची आहे. जे यमगंठ राहुकाळ पाळणार आहेत त्यांच्यासाठी यमगंठ राहुकाळसुद्धा तुम्ही या वेळेत तुम्ही क खरेदी करू नका. तर अशा प्रकारे आपण ही खरेदी करायची आहे आणि अक्षय तृतीया या दिवशी आपण शुभ खरेदी करून तुम्ही लक्ष्मी मातेला, श्री विष्णू श्री हरी विष्णूंना आपण प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री महालक्ष्मी दिव्याय नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.